आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar talk. डोंगराळ पोलादपूर तालुक्यात दरवर्षीप्रमाणे नववर्षाच्या आगमनालाच सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये वनवे पेटण्यास सुरुवात झाली. लोहारे आणि पितळवाडी भागात या आठवड्यात लागलेली भीषण आगीचे वनवे आता उत्तरोत्तर वनव्याची लाट निर्माण होऊ नये याकरता तालुक्यातील गावागावात जागृती होणे महत्त्वाचे व आवश्यक ठरले आहे. दरवर्षी विपुल वनसंपदा आणि जैविक विविधता या वनव्याच्या आगीत होरपळून जात असतात. डोंगर बेचिराख होतात तर जीवजंतूसह वन्य वन्य प्राणी पशु यांची आगीत राख बनते. वनवे न लागण्यासाठी उपाययोजना करण्याची जबाबदारी शासनाची व जनतेची आहे. त्यामुळे गावागावात गावहद्दीत तरुणांची फळी दल वनवा विझवण्याकरता आणि वनवा न लागण्याची दक्षता घेण्याकरता उभे करणे महत्त्वाचे ठरले आहे. या ग्रामदलात सहभागी झालेल्या तरुणांना उन्हाळ्यात शासनाकडून मानधन मिळावे, तसेच या दलावर उन्हाळा काळात तेथील वन विभागाचे नियंत्रण असणे जरुरीचे ठरते, अशी चॅनलच्या माध्यमातून संकल्पना ठेवत आहोत.